विक्रोळीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दौलत खान यांनी आज उमेदवारी अर्ज भरताना हातात तिरंगा धरला. ईशान्य मुंबईत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय पाटील व महायुतीकडून मिहीर कोटेचा तसेच आता वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून दौलत खान यांनी आज शुक्रवार दिनांक 3 मे रोजी दुपारी 2 वाजता उमेदवारी अर्ज भरला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीकडून ढोल ताशा वाजवत रॅली काढली. या रॅलीत उमेदवार दौलत खान यांनी हातात तिरंगा पकडून उमेदवारी अर्ज भरण्यास निघाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे उपस्थित होते.
झेंडा पूर्ण आला पाहिजे.